नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, वरीष्ठ व निवड श्रेणी जे मागच्या वर्षी ऑनलाईन प्रशिक्षण झालं होतं, तर ते प्रशिक्षणामध्ये आता बदल झालेला आहे आणि आता हे प्रशिक्षण आता ऑफलाईन होणार आहे. तर ते कशा प्रकारे याविषयी सविस्तर माहिती आपण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, हे परिपत्रक काय आलेलं आहे, याच्यात काय म्हटलं की वरीष्ठ व निवड श्रेणी ऑफलाईन पद्धतीने जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थांमध्ये आयोजित करण्याबाबत उपरोक्त विषयानुसार संदर्भ क्रमांक 1 अन्वये वरीष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाचे जबाबदारी राज्य शासनाकडून परिषदेस सोपविण्यात आलेली आहे. संदर्भ क्रमांक 2नुसार किमान 10 दिवसाचे किंवा 50 घड्याळी तासांचे ऑनलाईन प्रशिक्षण पूर्ण करणं आवश्यक करण्यात आलं आहे. यापूर्वी कोविड-19 प्रादुर्भावाच्या परिस्थितीमुळे सदर प्रशिक्षण ऑनलाईन स्वरूपात घेण्यात आलेलं होतं. वरीष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण ऑफलाईन पद्धतीनं घेण्याबाबत संदर्भ क्रमांक 3 अन्वये महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी डायट संघटना यांच्याकडून तसेच संदर्भ क्रमांक प्रश्न क्रमांक 4 ते 6 अन्वये वरीष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण ऑफलाईन पद्धतीने घेण्याबाबत कार्यालयाकडून विनंती करण्यात आलेली आहे. प्रत्यक्ष वरीष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण प्रभावीपणे दिले जाऊन प्रशिक्षणातील तज्ज्ञाचे मार्गदर्शन व प्रशिक्षणार्थीचे परस्परामधील संभाषणात्मक शैलीतून अनुभव व विचाराची देवाणघेवाण सहजरित्या व्हावी, तसेच सदर प्रत्यक्ष प्रशिक्षणाचा उपक्रम शैक्षणिक मदत होऊन शिक्षक अधिक सक्षम व्हावा व अशा वरीष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाचे आयोजन सन 2024-25पासून ऑफलाईन पद्धतीने जिल्हास्तरावर घेण्याचे नियोजित आहे. याकरता सर्व प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांनी 5 तज्ज्ञ अभ्यासक, तज्ज्ञ मार्गदर्शक यांची नावे परिषदेचे दिनांक 5 जून 2024पर्यंत मेल IDवर सादर करायचे आहे, म्हणजे ते झालेलं आहे. यामध्ये जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेतील वरिष्ठ अध्याव्याख्याता, अधिव्याख्याता इत्यादी 3 तसेच या व्यतिरिक्त आपल्या जिल्ह्यातील इतर 2 तज्ज्ञ मार्गदर्शक याचा समावेश करावा. तर बघा, अशा प्रकारे आता हे प्रशिक्षण जे आहे ते ऑनलाईन होत होतं त्या कोविडमुळे, कोरोनाच्या काळामध्ये, आता ते ऑफलाईन होणार आहे आणि सदर प्रशिक्षण हे किमान 10 दिवसाचं राहील आणि 50 घड्याळी तासिका राहतील. तर त्याची आता नोंदणी प्रक्रिया ही लवकरच येणार आहे. बघा, तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, आवडसेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.